बातमीपत्राची सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. आमदार सुरेश धस यांनी अखेर माफीनामा. आमदार सुरेश धस यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. प्राजक्ता माळीबाबत केलेलं वक्तव्य भोवलंय. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ काढण्यात आला असं यावेळेला सुरेश धसांनी म्हटलंय. सुरेश धस यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. या संपूर्ण वक्तव्याबाबत सुरेश धस आमदार सुरेश धस यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.